पेण तालुक्यातील पूर्व विभागात प्रतिष्ठेची समजली जाणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत आंबेघरमध्ये उपसरपंच पदाच्या निवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये सदस्यांमधून विठ्ठल वाघमारे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ग्रुप ग्रामपंचायत आंबेघर ही पेण शहराच्या हाकेच्या अंतरावर असल्याने एक प्रगतशील आणि प्रतिष्ठेची ग्रामपंचायत समजली जाते. याआधी शेकापचे आमदार भाई मोहनराव पाटील आणि आता भाजपचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ग्रामपंचायतीचा डौलारा सुरू आहे. निवडून आलेल्या भाजपाच्या सदस्यांमधून प्रत्येकाला उपसरपंच पदाचा कार्यकाल ठरवून दिला असल्याने याआधी विद्या प्रदीप पाटील या उपसरपंच होत्या. त्यांचा कार्यकाळ संपल्याने त्यांनी स्वइच्छेने आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे आज रोजी झालेल्या उपसरपंच पदाच्या निवडीत सदस्य असलेले विठ्ठल वाघमारे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची सर्वानुमते उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सदर पद निवडीचा कार्यक्रम ग्रामसेवक जितेंद्र म्हात्रे आणि सरपंच सरिता गोपाळ वाघमारे आणि सदस्य यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी भाजप युवा मोर्चा पेण विभाग चिटणीस शिरीष माणकावले, सरपंच सरिता गोपाळ वाघमारे, माजी सरपंच ज्योत्स्ना हरेश वीर, भाजप कार्यकर्ते प्रमोद लंबाडे, माजी उपसरपंच मंगेश काईनकर, माजी उपसरपंच सोनाली स्वप्नील बडे, माजी उपसरपंच अजित साळवी, माजी उपसरपंच विद्या प्रदीप पाटील, ग्रामस्थ बळीराम पाटील, शंकर काईनकर, राजा वाघमारे, विलास पाटील, संदीप काईनकर, अभिजित मानकवले, रामचंद्र कदम, प्रदीप पाटील, हरेश वीर, भालचंद्र बांद्रे, वासुदेव पाटील आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. याआधी ज्याप्रमाणे समाजाची सेवा केली, त्याचप्रमाणे आता देखील माझ्या हातून सेवा होईल. माजी आमदार भाई मोहनराव पाटील यांच्यासोबत राहून प्रामाणिक सेवा केली. आता प्रामाणिक सेवेचे फळ मला मिळालेले आहे, त्यामुळे जनतेचे मी आभार मानतो, असे नवनिर्वाचित उपसरपंच विठ्ठल वाघमारे यांनी बोलताना सांगितले. खरं तर सर्व सदस्यांचे प्रथम आभार मानायला पाहिजेत की त्यांनी सर्वानुमते ठराव घेऊन उपसरपंच पदाची माळ विठ्ठल वाघमारे यांच्या गळ्यात टाकली आहे. ज्या व्यक्तीने कोणत्याही आमिषाला बळी न पडता प्रामाणिकपणा दाखविला, असा आदिवासी समाजाचा व्यक्ती आज पुढे आला आहे. त्यामुळे त्यांचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. ज्याप्रमाणे देशाचा झपाट्याने विकास होत आहे, त्याचप्रमाणे या ग्रामपंचायतीचा देखील झपाट्याने विकास होत आहे. मग ते रस्ते असो किंवा गटारे, आदिवासी समाजासाठी घरकुल योजना, पाणीपुरवठा योजना, पथदिवे आणि स्वच्छता ही सर्व कामे या ग्रामपंचायतमध्ये पूर्ण होत आहेत आणि पुढील 5 वर्षात या ग्रामपंचायतमधील एकही आदिवासी घरकुल योजनेपासून वंचित राहणार नाही, यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे शिरीष माणकावले यांनी बोलताना सांगितले.
आज ग्रुप ग्रामपंचायत आंबेघरची उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. प्रथमतः मी सर्व उमेदवाराचं अभिनंदन पहिले न करता मी सर्व सदस्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी सर्वानुमते या ठिकाणी आपले हरिभक्तपरायण विठ्ठलबुवा वाघमारे यांची निवड केली. आता मी हरिभक्तपरायण विठ्ठलबुवा वाघमारे यांचं देखील अभिनंदन या ठिकाणी अशासाठीच करतो की त्यांनी पक्षाचं काम आत्तापर्यंत शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना कैलासवासी मोहनराव पाटील यांच्यासोबत त्यांनी काम केलेले हे कार्यकर्ते आहेत. जवळजवळ 45-50 वर्षे त्यांनी पक्षासाठी काम केलं आहे आणि आज त्यांच्या या वयामध्ये त्यांना त्याचं फळ मिळतं आहे. त्याच्याबद्दल सगळीकडे आमच्या ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी समाधान व्यक्त केलं जात आहे. विठ्ठलबुवा लहाने हे अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. पहिले शेतकरी कामगार पक्षात काम केलं आहे आणि आत्ता भारतीय जनता पक्षाचे ते आमचे एक मार्गदर्शक, आदिवासी जरी असले तरी आमचे एक मार्गदर्शक आहेत, वयाने मोठे आहेत ते. तर अशा माणसाबद्दल कोणी शंका घ्यावी किंवा अशा माणसाला जर कोणी बिथरवण्याचा जर आमच्या ठिकाणी या ठिकाणी जर प्रयत्न होत असेल तर ते चुकीचं होत होतं. विठ्ठलबुवा वाघमारे यांना देखील उपसरपंच पदासाठी या ठिकाणी आम्ही निवड केली, पण त्यांना विरुद्ध पक्षातून म्हणा किंवा अजून कुठून त्यांना एक ऑफर येत होती, पण त्यांनी ती ऑफर धुडकावून लावली आणि जे ऑफर घेऊन येत होते त्यांना त्यांनी या ठिकाणी परत पाठवण्याचं काम केलं आहे. पण स्वाभिमान काय असतो हा त्यांच्याकडून शिकला पाहिजे. त्यांनी त्यांना सरळ उत्तर दिलं आहे की पक्षाचं मी काम केलेला कार्यकर्ता आहे, मी प्रामाणिक माणूस आहे, तुमच्या पैशाशी मला घेणं देणं नाही, तुमचे पैसे आज आहेत उद्या नाही, पण मी माझ्या पक्षाशी माझ्या माणसाशी मी गद्दारी करणार नाही. अशा प्रकारे विठ्ठलबुवा वाघमारे आहेत आणि आज त्यांची सर्वानुमते या ठिकाणी उपसरपंच पदाची निवड त्यांची झालेली आहे. म्हणून मी त्यांचं या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांतर्फे मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.
मागील गेली जवळजवळ 50 वर्षे आम्ही आमदार मोहनभाईच्या बरोबर फिरून कामं करून आणि त्याचाच फळ आम्हाला आज भेटलेलं आहे आणि आमच्या लोकांच्या वतीने सुद्धा आम्हाला इथे उपसरपंचाचं पद भेटला, तर त्याचा आम्ही आभारी आहोत. तर आम्ही त्याच्यामध्ये आमची आदिवासीची समाजाची कामं जी आम्ही आता परत करत आले, आमचे हे पहिले सदस्य, तशीच आम्ही सुद्धा तेच करणार आहोत. हां, चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन देऊ लोकांना, चांगल्या पद्धतीने कामं करू.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील 5 सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च 2011 मध्ये केली. आपल्या जवळजवळ 30 वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे.
त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग 60 फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, PWD office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे. आणि लवकरच नगर परिषदेमार्फत 2 ते 3 एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुण ए आणि अरुण बी पैकी फक्त अरुण बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुण बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420056345 किंवा 9209366362. धन्यवाद.